जेल जा सकता था। अगर मैंने अपना हाथ खींच लिया ना।
खींच लो अपना हाथ पापा, मैं चला जाऊंगा जेल।
थांबा, तुमची मुलंही जर असं वागत असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मुलांचा राग अनावर आहे, ऐकत नाहीत, अभ्यासात एकाग्रता नाही, शिकवलेले समजत नाही, परीक्षेची चिंता, मोबाईलचा अतिवापर, खाल्लेले अन्न अंगी न लागणे, खूप अशक्तपणा वाटणे, खेळ, व्यायाम यांमध्ये उत्साह नसणे, या आणि अशा अनेक तक्रारींमुळे तुम्ही त्रस्त आहात तर काळजीचं कारण नाही. संमोहन उपचार तज्ज्ञ संतोष वैद्य यांनी हजारो मुलांमध्ये सकारात्मक बदल घडवलेले आहेत, तेही औषधांशिवाय. संमोहन उपचार म्हणजे मनावरचा उपचार. मुलांचा आत्मविश्वास वाढवणं, त्यांचा भीतीमुक्त आणि शांत स्वभाव घडवणं हे या उपचार पद्धतीचं खास वैशिष्ट्य. ऑनलाईन उपचार देखील उपलब्ध. आजच भेट द्या 29 वर्षांचे अनुभवी संमोहन उपचार तज्ज्ञ संतोष वैद्य यांना आणि आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करा. पत्ता आणि संपर्क आपल्या स्क्रीनवर.